तर नमस्कार मित्रांनो, आज चाललेलो आहे आम्ही आता पुण्याला.
हाय की स्वतः महेश पवार. कुठं बोलवायचं आहे आता?
सीझन मॉलला आहे.
सीझन मॉलला ये.
येतो आम्ही तिथं.
येतो तिथं लगेच. माघारी इच्छिल. आई इसल्या जाईल की चालू का काय लागा हा आधी
काम चाललंय दिवे घाटात. बस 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 बस.
बघितला म्हणून तर मी पहिल्यांदा लगेच बघितला.
पुण्याचा. सचिन. ॲपल. दादा, दोन ॲपल द्या हो. काय म्हणलं?
स्कॉर्पिओ आली असते एस 11. ना आता काय स्क्रीन घेतली आणि काय आता गाडी घेतली, आता स्क्रीनचं पैसे भेटल्याशिवाय नाही गाडी.
त्यातला एक नंबरचा ब्रिज सांगितलाय.
होय मग आता हॅलो.
आता कोपा मॉलला.
हा.
मॉलचं पार्किंग मधने आता वरती जाय. स्कॅन करा त्याला सगळा. तिथे इथं बी बोपळे आहेच. हे बघ काय करतोय. शूज कशाला घ्यायचं आता आपण मोबाईल बघा ते कॅश.
आणि कार्ड.
पण एक क्रेडिट कार्ड आहे आणि एक थोडी कॅश होते, असं नाही करू शकतो.
तुम्ही स्प्लिट करू शकतो. UPI अर्ध करायचं करा, कॅश अर्ध करायचं करा. स्कॅन करा.
पहिला मोबाईल आणायचा नाही तो विकायला.
कोणता?
12 प्रो.
16.
का सचिन शेठ यांनी केलेली नवीन खरेदी बघू शकता काय. 17 प्रो करा की ओपन.
असं आमचं ओपनिंग झालेलं आहे ऑलरेडी, पण कसं आहे, महेश शेठच्या ब्लॉगसाठी परत एकदा.
1.5 लाख रुपये खर्च.
ओके, 1.5 लाख मोजलेत.
हॅलो Kopa Moll. सचिन शेठ, नवीन खरेदी कसं वाटतंय तुम्हाला? तुम्ही 1.5 लाखाचा मोबाईलला कवर बसवा.
आता कसं वाटत वाट, अहो कसं झालं, आता मोबाईल घेतलाय पण आता हप्ता कसं भरायचं टेन्शन आलंय मला. घेतलाय तर खरं तावा तावा. हा,
तीन डोळ्याचा मोबाईल तीन
अरे ते केरला जाऊन विचारायला लागेल रे.
बटन दाब. नाही काय. सचिन शेठच्या फोटो काढायचे. अरे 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 अरे, मौज कर दी बेटा.
फोटो त्यांचा
सचिन, मोबाईलला किती भाडं आहे फोटो काढायला?
500 रुपये.
फोटो लेने के लिए कितना भाड़ा है? ए खुशी, ए खुशी आमची.
आपले माणसं
काढू नका सचिनचा मोबाईल, फोटो काढायसाठी घेतला. जीव खालीवर होतोय.
स्टोरी बिरी टाकतात.
काय ते. चला, thank you.
Thank you.
नाही म्हणलं तर.